Sneha steel and furniture centre Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरेतील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सलगरे येथील शिवाजी गणपती पाटील उर्फ एस जी पाटील सर यांचा प्रथम पुण्यस्मरण सोहळा अतिशय भावनिक वातावरणात संपन्न झाला. आदर्श, शिस्तप्रिय, मनमिळावू व सेवानिवृत्त शिक्षक असणारे एस जी पाटील सर यांच्या काटेकोर स्वभावामुळे त्यांनी वेगळी ओळख मिळवली होती. सेवेत असताना अनेक गुणवंत विद्यार्थी त्यांनी घडवले. शिक्षकी सेवेत असताना एस जी पाटील सर यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणासमवेतच अनेक संस्काराचे धडेही दिले. आज सहा मार्च रोजी त्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त अनेकांनी सरांसोबतच्या आठवणींना उजाळा दिला. श्री सिद्धेश्वर शिक्षण संस्थेच्या बी एस पाटील या विद्यालयात ते शिक्षक म्हणून सेवेत होते. सेवानिवृत्त झाल्यानंतरही मनमिळावू स्वभावामुळे नेहमी सर्वांच्या संपर्कात होते. गोरगरीब विद्यार्थ्यांना सरांनी शिक्षण घेत असताना मोलाची मदत केल्याची अनेक उदाहरणे आहेत. आज पुण्यस्मरण दिनानिमित्त सलगरे येथील अरळीहट्टी रोड पाटील वस्ती येथे त्यांच्या निवासस्थानी पुण्यस्मरणानिमित्त भजन व कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी गावातील जनसागर त्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित झालेला होता. पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण घेतलेले अनेक यशस्वी विद्यार्थ्यांनी आज भेट देत आदरांजली वाहिली. अनेकांना एस जी पाटील सर यांना आदरांजली वाहताना अश्रू अनावर झाले. एस जी पाटील सर यांनी घडवलेल्या विद्यार्थ्यांमध्ये वैद्यकीय क्षेत्र, शिक्षण क्षेत्र, व्यावसायिक, राजकीय यासह अनेक क्षेत्रातल्या शेकडो यशस्वी विद्यार्थ्यांचा समावेश आहे. या विद्यार्थ्यांनी व मान्यवरांनी आदरांजली वाहिली. यावेळी जुन्या आठवणींना उजाळा देत एस जी पाटील सर यांचे सुपुत्र महेश पाटील यांचा यावेळी अश्रूंचा बांध अनावर झाला. उपस्थित मान्यवरांनी त्यांना आधार देत त्यांचे सांत्वन केले. त्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांची दिसून आलेली उपस्थिती त्यांच्या स्मृतींना उजाळा देणारी ठरली. यावेळी एस जी पाटील सर यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या स्मृतींना अभिवादन करत आशीर्वाद घेतले.
या की या.
गाड्या तिकडे घालवा की.